सध्या सुरू असलेल्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सीमंतिनी माणिकराव कोकाटे संस्थापित शिवसरस्वती फाउंडेशनच्या माध्यमातून शहरातील ज्वालामाता लॉन्स येथे 4 दिवसीय गरबा प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात आमदार माणिकराव कोकाटे यांच्या पत्नी सीमाताई कोकाटे यांच्यासह 200हून अधिक महिला व तरुणींसह छोट्या मुलींनी आपला सहभाग नोंदविला. या प्रशिक्षणासाठी नाशिक येथील डी व्हायरस डान्स अकॅडमीच्या 5 प्रशिक्षकांनी मार्गदर्शन केले. सध्या शारदीय नवरात्र उत्सवास प्रारंभ झाला असून विजयनगर मित्रमंडळाच्या वतीने भव्य गरबा नृत्य स्पर्धा आयोजित करण्यात आले आहे. त्यामुळे गरबा नृत्य प्रशिक्षण शिबिराचे आयोजन शिवसरस्वती फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले होते. त्यासाठी ज्वालामाता मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष शेखर गोळे सर यांनी निशुल्क लॉन्स उपलब्ध करून दिला होता. या शिबिरात स्वतः सीमाताई कोकाटे यांनी भेट देत प्रशिक्षणात आपला सहभाग नोंदविला. शिबिरात 200हून अधिक महिला, तरुणी व लहान मुली देखील सहभागी झाल्या होत्या. शिबिर यशस्वीतेसाठी ज्वालामाता मित्रमंडळ व विजयनगर मित्रमंडळाचे पंकज जाधव, महेश परदेशी, सचिन उगले, विशाल गोळेसर, योगेश मानकर, पुष्पक शेळके, देवेंद्र आवारे, महेंद्र ढवळे, भूषण देशमुख, संदीप जाधव, रवींद्र गोरे आदींनी विशेष परिश्रम घेतले. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
शिवसरस्वती फाउंडेशनच्या वतीने आपण गरबा प्रशिक्षण शिबिर आयोजित केलेले आहे. ते ज्वालामाता लॉन्स येथे चालू आहे. त्याला सहकार्य आहे ज्वालामाता मित्रमंडळ आणि विजयनगर मित्रमंडळ यांनी केलेले आहे. तरी आज बऱ्याच महिला यांना माहिती नसणार आहे, त्या सगळ्या महिलांनी उद्या आणि परवा पण हे शिबिर आपलं चालू राहणार आहे. अजून 3 दिवस आहे हे शिबिर रविवारपर्यंत. तरी ज्या महिलांना ह्या शिबिराला गरबा शिकायची इच्छा असेल त्यांनी 3 ते 5 ह्या वेळात ज्वालामाता लॉन्जला उपस्थित राहावे असे मी सगळ्यांना विनंती करत आहे.
आज ज्वालामाता लॉन्स इथे गरबा प्रशिक्षण ठेवलेलं आहे. विजयनगर मित्रमंडळ यांनी हे आयोजित केलेलं आहे. आम्ही सर्व महिला इथे प्रशिक्षणासाठी आलो आहोत. खूप छान रीतीने स्टेप बाय स्टेप शिकवत आहेत. तुम्ही सर्व महिलांनी इथे येऊन गरबा शिकावा व याचा आनंद घ्यावा अशी मी सर्व सिन्नर महिलांना विनंती करते. अजून 3 दिवस रविवारपर्यंत दुपारी 2 ते 5 या वेळेत गरबा प्रशिक्षण इथे होणार आहे. सरस्वती फाउंडेशनच्या वतीने हा गरबा प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तरी सर्व महिलांनी याचा लाभ घ्यावा, सर्वांनी यावा आणि खूप छान गरबा शिकून नवरात्रीमध्ये गरबा खेळावा.
हॅलो एव्हरीवन, या ठिकाणी शिवसरस्वती फाऊंडेशन यांच्या वतीने गरबा वर्कशॉप आपण घेतोय. या ठिकाणी अध्यक्ष जे आहेत आपले कोकाटे सर आहेत, तसंच ते 4 दिवसाचं वर्कशॉप आहे, तर सर्वांनी जॉईन करावा. दुपारी याचा टायमिंग 2 ते 5 आहे. खूप मजा करता आज सर्वांनी खूप मजा केली. आम्ही नाशिकवरनं आलेलो आहे सर्व काही the D virus dance अकॅडमीतर्फे. आम्हालाही खूप मजा येते सिन्नरमध्ये आल्यानंतर. तुम्हीही सर्वांनी लवकरात लवकर उद्यापासून 2 ते 5 मध्ये जॉईन करून आणि खूप सारा एन्जॉय करावा.
या ठिकाणी तसंच ज्वालामाता मित्रमंडळ आणि विजयनगर मित्रमंडळ यांचा भरपूर सहभाग आहे. यांनी सर्व काही ऑर्गनाईज केलेलं आहे आणि खूप त्यांचं पण एन्जॉय करताय. तर सर्व महिलांनी उद्यापासून येतील आणि अजून खूप जास्त एन्जॉय करतील याचं मी सिन्नरला माझ्या वतीने सिन्नरला इन्व्हाइट करतो आणि उद्यापासून अजून जास्त एन्जॉय कराव्या. Thank you so much.